आता जर ज्यांना घर घ्यायचंय, तिकडे बरीच तरुण मंडळी पण येतात, ज्याच्यामध्ये नुकतंच लग्न झालंय, भाड्याने राहतोय, आम्हाला आता आमचं घर विकत घ्यायचं स्वप्न आहे. तर घर जर विकत घ्यायचं असेल तर से फॉर एक्झाम्पल 50 लाखाचं घर घ्यायचं असेल तर 35 एक हजाराचा तरी EMI येणार. पण आत्ता माझ्याकडे डाऊन पेमेंटसाठी पण पैसे नाही आहेत. किमान मी म्युच्युअल फंडच्या डेट स्कीम्समध्ये जाऊन 35,000ची जर SIP date फंडात केली तर किमान माझ्याकडे पुढच्या 1.5 वर्षामध्ये ते Down Payment करण्यासाठी पैसे पण जमतात. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडते की EMI सारखे 35,000 रुपये दर महिन्याला जाणार ह्याची मी मला स्वतःला सवय आणि शिस्त पण लावून घेतो. सो ही सवय आणि शिस्त पण लागून घेतली, माझ्याकडे बेसिक Down Payment करण्यासाठी पैसे देखील जमले आणि हे डाऊन पेमेंटसाठी पैसे जमलेले आहेत ते मी भरून मला जे आवडलेलं घर आहे ते घेऊ शकतो. आणि पुढे हीच SIP मला हवी तेव्हा मी थांबवली आणि त्याऐवजी EMI सुरू केला.